माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानात आतापर्यंत पाच लाख व्यक्तींची आरोग्य तपासणी. लक्षणे असलेल्या दोन हजार पाचशे नऊ व्यक्तींना मिळाले उपचार. ऑक्सिजनची पातळी पंच्याण्णव टक्केपेक्षा कमी असलेल्या तीनशे एक्क्याऐंशी व्यक्तींना केले संदर्भित. सारीच्या तीनशे अठ्ठ्याण्णव रुग्णांना मिळाले वेळेत उपचार. वर्ध्यात दिनांक राज्य शासनाने पंधरा सप्टेंबरपासून सुरू केलेल्या माझे कुटुंब माझी जबाबदारी जनजागृती अभियानात आतापर्यंत जिल्ह्यातील सहाशे तीन आरोग्य पथकामार्फत एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे अडुसष्ट कुटुंबांना गृहभेटी देऊन पाच लाख बहात्तर हजार पाचशे सहासष्ट व्यक्तींची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. सर्वेक्षणादरम्यान आढळून आलेल्या सर्दी, ताप अशी लक्षणे असल्यास ऑक्सिजन पातळी कमी असलेल्या रुग्णांना यामुळे वेळीच योग्य उपचार मिळाले आहेत. यामध्ये वर्धा तालुक्यात एकशे एकोणनव्वद पथकांमार्फत सव्वीस हजार एकशे दोन गृहभेटीत एक लाख सहा हजार सातशे एकतीस व्यक्ती, सेलू एकोणसाठ पथके एकोणीस हजार नऊशे छेचाळीस गृहभेटीत शहात्तर हजार दोनशे सत्तावन्न व्यक्ती, देवळी त्र्याहत्तर पथके बारा हजार सातशे अठरा गृहभेटीत चौवेचाळीस हजार सातशे अठ्ठावन्न व्यक्ती, आर्वी येथे साठ पथके पंचवीस हजार तीनशे बासष्ट गृहभेटीत एक लाख बत्तीस हजार दोनशे तेरा व्यक्ती, आष्टी एकतीस पथके दहा हजार पाचशे छप्पन गृहभेटीत पंचेचाळीस हजार सातशे एक व्यक्ती, कारंजा एकोणचाळीस पथके चौदा हजार दोनशे त्र्याऐंशी गृहभेटीत सत्तावन्न हजार नऊशे वीस व्यक्ती, समुद्रपूर एकोणपन्नास पथके तेरा हजार एकशे सतरा गृहभेटीत चौतीस हजार तीनशे एक्केचाळीस व्यक्ती व हिंगणघाट एकशे तीन पथके पंचवीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी गृहभेटीत पंच्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद व्यक्तींशी संवाद साधून आरोग्य तपासणी करण्यात आली आहे..